नमस्कार. तर दिवाळी जवळ येते आणि दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले बनवला जाणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. तर खूप छान लेअर पडलेल्या आणि एकदम खुसखुशीत झालेल्या अशा ह्या शंकरपाळ्या आहेत. तर अगदी योग्य प्रमाणात आणि अजिबात बिघडणार नाहीत अशा या शंकरपाळ्या कशा बनवल्यात हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी इथं मी डालडा घेतला आहे. तर डालड्याऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी पण चालेल. तर डालडा हा मी इथं पूर्ण म्हणजे मेल्ट करून घेतला आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. जरी शंकरपाळ्या गोड असल्या तरी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला इथं खायचा सोडा घालायचा आहे. आणि एक मोठी वाटी भरून इथं मी मैदा घेतला आहे. इथं आता मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात आता आपल्याला आपण जी एक वाटी साखर घेतली होती तर ती एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपण जे एक वाटी पाणी घेतलं होतं तर ते एक वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पाणी आणि साखर जे तर ते गरम करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जी साखर आहे तर ती फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे, याला जास्त त्याचा पाक नाही बनवायचा आहे. तर इथं साखर चांगली पाण्यामध्ये विरघळली आहे. इथं आता मी एक परात घेतली आहे आणि त्या परातीत आता आपण जे साखरेचं पाणी करून घेतलं होतं तर ते साखरेचं सगळं पाणी मी ह्या परातीत घालून घेतलं आहे. आणि आता जे आपण डालडा घेतला होता तर तो डालडा पण मी या परातीत आता सगळा व्यवस्थित असा घालून घेतलाय. यात आता आपल्याला मीठ घालून घ्यायचंय आणि त्यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला इथं खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, अगदी चिमूटभर इथं मी खायचा सोडा घातलाय. सोड्याचा अजिबात जास्त इथं वापर करायचा नाहीये. तर आता या गोष्टी सगळ्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्यात. याच्यात आता आपल्याला थोडा थोडा करून मैदा घालून घ्यायचा आहे. तर मैदा मी इथं अगोदरच चाळून घेतलेला होता, त्याच्यामुळं इथं आता मी चाळत नाहीये. तर आपण जसं चपातीसाठी पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथं मला मैदा कमी पडल्यासारखा वाटला होता, म्हणून मी अजून थोडासा यामध्ये मैदा घालून घेतला आहे. तर खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं आपल्याला इथं या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथं आपलं जे शंकरपाळ्याचं पीठ आहे तर ते व्यवस्थित असं मळून झालंय. इथं मी एक मोठी वाटीभर पीठ घेतलं होतं, तर त्याच्यातलं हे बघा एवढं पीठ शिल्लक राहिलंय. आता हे जे मळलेलं पीठ आहे ना, तर याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण याच्यात आपण डालडा घातलेला आहे. तर हे पीठ लगेच कडक होतं, म्हणून हे पीठ झाकून ठेवायचं. इथं आता मी एक पोळपाट घेतलाय आणि जे मळलेलं पीठ होतं तर त्याचा एक मी उंडा घेतलाय आणि याला पुन्हा एकदा पोळपाटावर व्यवस्थित असं चांगलं मळून घेते. तर या पद्धतीने मी हा उंडा पुन्हा एकदा व्यवस्थित चांगला मळून घेतलाय. तर आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला आता इथं लाटून घ्यायचंय. पण चपाती आपली ही पातळ असते, शंकरपाळी करताना आपल्याला हे जाडच ठेवावं लागतं. तर या पद्धतीने इथं मी ही चपाती लाटून घेतली आहे. आता काय करायचंय, याच्या ज्या कडा आहेत तर त्या कडा आपल्याला काढून टाकायच्यात आणि त्यानंतर आपल्याला इथं शंकरपाळी किती तुम्हाला म्हणजे छोटी किंवा मोठी हवी आहे त्यानुसार इथं कट करून घ्यायचं आहे. तर इथं मी चौकोनी आकार देते, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शंकरपाळीचा आकार दिला तरी पण चालेल. तर या पद्धतीने इथं मी सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेते. या शंकरपाळ्या हे बघा किती एकदम इझी निघतात. तर आता ह्या मी एका ताटामध्ये काढून घेते आणि राहिलेले जे आपल्या शंकरपाळ्या बनवायच्या तर याच पद्धतीने इथं मी राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या बनवून घेते. या पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या मी इथं बनवून घेतल्यात. तर शंकरपाळ्या बनवून होईपर्यंत इथं मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल चांगलं व्यवस्थित असं गरम झालंय. आता काय करायचं, यात आपल्याला थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या घालून घ्यायच्यात. आता इथं आपल्याला जो गॅस आहे तर तो स्लो ठेवायचा आहे, कारण गॅस फुल ठेवला तर आपली शंकरपाळ्या वरून जळतील आणि आतून तशाच पिठळ राहतील, म्हणून गॅस स्लो ठेवायचा आहे आणि छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर एक 2 ते 3 मिनटं लागतात आपल्या शंकरपाळ्या तळण्यासाठी. तर इथं आता शंकरपाळीला ब्राऊन कलर यायला चालू झाला आहे. सुरुवातीला ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत तर ह्या एकमेकाला चिकटल्यासारख्या वाटतील, पण नंतर हळूहळू एक एक शंकरपाळी ही छान अशी मोकळी होते.
तर इथं आपल्या शंकरपाळ्यांना छान असा ब्राऊन कलर आलाय. तर आता आपल्याला लगेचच ह्या काढून घ्यायच्यात, कारण तेल गरम असतं आणि शंकरपाळ्या काढून होईपर्यंत शेवटच्या ज्या शंकरपाळ्या असतात तर त्या करपतील, म्हणून लगेचच काढून घ्यायच्यात. इथं आता मी मोठा झाऱ्या घेतलाय आणि आपण ज्या अगोदर शंकरपाळ्याची एक बॅच तळून घेतली होती तर तशीच आता आपण इथं राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या तळून घेतोय. तर आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या खूप छान बनून तयार झाल्यात, अजिबात तेलामध्ये विरघळलेल्या नाही आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या इथं आता तळून झाल्यात. आता इथं मी एक बाऊल घेतलाय आणि त्याच्यात आता ज्या आपण बनवलेल्या शंकरपाळ्या होत्या तर त्या मी घालून घेते. आता इथं मी एक वजन काटा पण घेतलाय. तर शंकरपाळी बनवताना आपण छोट्या वाटीचं माप घेतलं होतं, तर आपण या बनवून किती होतात हे बघूयात. तर बाऊलचं अगोदरच मी वजन केलेलं होतं, तर कमीत कमी अर्धा किलो तरी ह्या शंकरपाळ्यांचं वजन भरलं पाहिजे. तर इथं आता बघूयात किती वजन भरते, 515. तर म्हणजेच अर्धा किलो इथं आपल्या ह्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेत. छोट्या वाटीचं माप घेतलं होतं तरी पण इथं अर्धा किलो शंकरपाळी आपली बनवून तयार झाली आहे. बनवलेल्या शंकरपाळीला छान असे लेयर्स पण आलेत आणि खूप छान आणि सोप्या पद्धत आहे ही शंकरपाळी बनवण्याची. आणि ही शंकरपाळी खूप अशी खुसखुशीत पण होते, म्हणजे तोंडात टाकली की लगेच ती विरघळते. तर हे बघा, एक फोडून दाखवते. तर या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तरच माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.